हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे आरूच्या काहीतरी कलेने आणि छान असे तिने हातही भरवले आहेत. फायनली तिने असे छान छान ज्या पणत्या आहेत त्या तयार करण्यासाठी मला छान ह्या दिवशी मदत केली होती. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो आहे dhantrayodashi च्या दिवशीचा. आणि छान पणत्या तयार करून झाल्यानंतर आरूचे बाबा ऑफिसमधून आले, त्यांना छान अशी मिठाई आणि सेलिब्रेशन्सचे जे काही गिफ्ट्स वगैरे होते, काही खाऊ होता तो मिळालेला होता. आणि हे सगळं हा खाऊ होता खरं तर आरूसाठी आणि हे एवढे सगळे चॉकलेट्स काही ती खाणार नव्हती, पण ते सगळे काउंट करणं, ते पुन्हा त्याच्यात ठेवणं, काढणं, हे सगळं तिचं इथे चाललेलं होतं. तर चॉकलेट्स कोणाला आवडत नाही, पण एवढे सगळे तर काही ती एका वेळी खाणार नव्हती. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, तर आज dhantrayodashi चा दिवस होता, त्या म्हटल्या कारणाने छान अशी dhanteras ची छान अशी रांगोळी मी इथे काढली. आणि थोडंसं कसं होतं ना, बिल्डिंगचं लाईट वगैरे लावल्यानंतरच रांगोळी काढावी लागते, जेणेकरून छान असं फोटो येतात, व्हिडिओ येतात आणि छान दिसतं पण रांगोळी काढायला. तर संध्याकाळ झाली आणि ह्यांनी छान पूजा करून घेतली. माझे दिवे वगैरे लावणं इथे चालू होतं, तोपर्यंत त्यांनी छान अशी छोटीशी पूजा मांडली. जागेअभावी काय होतं ना, जेवढी जागा असेल तेवढ्या जागेमध्ये छोटीशी सुंदर अशी जेवढी बसेल तेवढ्याच याच्याने पूजा इथे मांडावी लागते. मोठी जागा असताना बरंच काही काही करण्याचं आपल्या मनात येत असतं, आपण छोट्या जागेमध्ये ह्या गोष्टी बिलकुलसुद्धा होत नाही. आणि त्यांची पूजा होईपर्यंत इथे मी छान असे दिवे लावून घेतले. तर 13 दिवे तर लावायचेच होते आज dhanteras च्या दिवशी जे आपण लावतो ते, पण जे रेग्युलर दरवाजामध्ये तुळशीपुढे ठेवण्यासाठीचे असतात ते मी इथे आधी तयार केले. आणि काय होतं ना, खरं मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, या वाती ज्या असतात त्या जर आपण आधी करून ठेवल्या तर खूप असा वेळ वाचतो. तर बघा, वेळेवर ह्या वाती जेव्हा आपण हातावर वळतो आणि ते सुद्धा रेडी आणलेल्या ज्या वाती असतात, तयार आणलेल्या ज्या वाती असतात, तर त्या वातींमधून कापूस आपल्याला बराचसा ओढून घ्यावा लागतो, एकसारखा करावा लागतो आणि त्यानंतर त्या वाती आपल्याला हातावर वळाव्या लागतात. तर यामध्ये सणावाराच्या दिवशी किंवा ऐनवेळी ना यात खूप असा वेळ जातो. तर हेच जी कामं आहे ती आधी करून ठेवली तर खूप काही सोपं जातं, हे आज खूप जास्त जाणवलं मला. आणि याआधीसुद्धा कधीही माझ्याकडून असं झालेलं नाही आहे की ही मी पूर्वतयारी केलेली आहे असं.
पण पुढच्या वर्षापासून मी नक्की ह्या गोष्टी लक्षात ठेवेन की ह्या गोष्टी मी आधीच जास्तीत जास्त म्हणजे प्री प्लॅन असतील माझ्या, जेणेकरून जागाही जास्त असेल आणि खूप काही गोष्टींसाठी मला वेळ द्यायचा आहे. घर बदललेलं असेल त्या ह्याच्याने खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलत राहतीलच. असो, अशा रीतीने छान असे हे दिवे मी लावून घेतले. आता हे 2 दिवे बाल्कनीमध्ये तुळशीपुढे आणि 2 दिवे जे आहेत ते दरवाजामध्ये रांगोळीपुढे मी इथे ठेवून घेते. तर सुंदर असं हे ताट मी सजवलेलं होतं. आणि सणावाराच्या दिवशी हा जो उत्साह आहे तो अगदी वाखाणण्याजोगा असतो. म्हणजे आपल्याला खूप असं छान छान काय काय करायचं असतं, पण वेळ तेवढा नसतो आपल्याकडे की सण म्हटला की काही ना काही तर पूजाही असतेच, घरातलं सगळं बघायचं, त्यात दरवाजावर सगळं सजवायचं, घरात देवपूजा मांडायची आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर बघा, त्यानंतर मी इथे हे 13 दिवे त्यांचीसुद्धा वातीची तयारी जी आहे ती इथे करून घेते. पण तेच पुन्हा झालं की ह्या 13 दिव्यांच्या डबल वाती ह्या करण्यामध्ये सुद्धा खूप असा माझा वेळ गेला आणि त्याने काय होतं ना, आपल्याला छान असा सण एन्जॉय करता येत नाही वगैरे असं. आणि ह्या ज्या वाती आहेत त्याच्यानंतर काय होतं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते आहे. म्हणून मी म्हणते की ही तयारी जर आपण आधी करून ठेवली किंवा रेडी वाती जरी आणल्या पण त्याची तयारी जी असते, पूर्वतयारी जी असते ती जर आपण छान करून ठेवली आणि त्याने काय होतं ना, आपला छान असा वेळ वाचतो, तो वेळ आपला काहीतरी चांगल्या ठिकाणी कारणी लागतो आणि अशी वेळेवर होणारी जी धावपळ आहे ती होत नाही. आणि जे ह्या दिव्यांचं वातींचं जे झालं ते आपल्यासोबत होणार नाही यासाठी ही सगळी काळजी आपण घ्यायची असते. तर पुढे काय होतं आहे त्या दिव्यांचं ते कंटिन्यू तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा. तर इथे छान असं तेल वगैरे, तिळाचं तेल घालून मी हे 13 दिवे लावले. खरं तर ना हे 13 दिवे जे आहेत ते वेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्याचं जास्त महत्त्व आहे. जसं वेगवेगळ्या दिशांना किंवा उपदिशांना त्याचं महत्त्व पण तसंच आहे. पण काय होतं ना, काही घटना याआधी अशा घडलेल्या आहेत आणि पूर्वीच्या काळी कसं होतं की मोकळी घरं होती, न्हाणी घर मोकळं मोकळं असायचं, अंगण मोकळं असायचं, पडवी मोकळी असायची. पण आजकाल आपल्या फ्लॅट सिस्टीममध्ये सगळ्या काही कंजेस्टेड गोष्टी असतात आणि जिथे नको तिथेसुद्धा आपण सामान सगळं वस्तू अशा स्टोअर करून ठेवलेल्या असतात. कुठे काही ना काही वस्तू आपण ठेवलेल्या असतात. टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा हे दिवे ठेवायचे असतात. पण काय होतं की काही याआधी अशा गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे असं वाटतं की यानंतर कधी आपण रिस्क घ्यायला नको, अशा गोष्टी घडून जातात. त्यामुळे ते काही मी केलं नाही आणि सगळे जे 13 दिवे आहेत ते एकाच जागी देवाजवळ असे लावले. मला तर ना खरं छान असे मांडायचे होते दिवे, रांगोळी पुढे काढायची होती, पण जे झालं तेच मला तुम्हाला ह्या दिव्यांचं सांगायचं आहे.
बघा, या दिव्यांच्या वाती तुम्हाला जळताना दिसत आहेत. ह्या रेडी ज्या वाती येतात, समईच्या वाती, तर तेलवाती ज्याला आपण म्हणतो त्या होत्या. आणि त्यामध्ये ना थोडंसं सुतीमध्ये नायलॉनचं मिक्सिंग असतं. तर ह्या काही ज्या ओरिजिनल सुती वाती ज्या असतात खरंच कापसाच्या, तर त्याच आपण इथे वापरल्या पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टी घडत नाही. छान अशी पूजा मी इथे मांडून घेतली. dhanachi pooja ह्या दिवशी करायची असते. आणि dhan mhanje kay, तर फक्त पैसा, काही वस्तू सोन्या नाण्याच्या, चांदीच्या हेच नसतं, तर जे आपण धनधान्य जे आपण घरात वापरत असतो त्याची आज आवर्जून पूजा इथे केली पाहिजे. तर मी इथे जे काही धन घरातलं आहे ते मी इथे ठेवून घेतलं आणि बघा अशा पद्धतीने दिवे जळत होते. मला बिलकुलसुद्धा अपेक्षित नव्हतं. याआधीसुद्धा मी नेहमी इथे छान असे दिवे लावून घेते, पण कधीही यापूर्वी असे दिवे जे प्रज्वलित झालेले आहेत आज, तर ते तशा पद्धतीने कधीही आधी प्रज्वलित झालेले नव्हते. तर हे दिवे बघताना मला लावताना आनंद होत होता, पण लावल्यानंतर मला कंटिन्यू तिथे बसून राहावं लागलं की आपण ते घरात दिवे लावलेले असतात, खूप काही त्याच्यामध्ये मोठी रिस्क असते. आणि कसं देवघराला काही वेगळी जागा नसल्यामुळे फ्रीज वगैरे किचन सगळं एका जागी आहे, म्हणून म्हटलं ह्या जागेवरून तर आपण उठायला नको, हे दिवे व्यवस्थित तोपर्यंत तर माझ्या देवाच्या सेवा ज्या आहेत धनत्रयोदशीच्या त्या माझं चालू होत्या, जे काही स्तोत्र मंत्र पठण हे माझं चालू होतं. पण हे दिवे अशा पद्धतीने प्रज्वलित होतील हे मला जरा देखील असं वाटलं नाही. तर बघू शकता तुम्ही फायनली ह्या दिव्यांचं जे वाती होत्या त्या संपूर्ण अशा पूर्ण काळ्या रंगाच्या झाल्या आणि तेलही फटाफट प्यायलं त्या वातींनी. आणि म्हणजेच याचाच अर्थ त्या पूर्ण सुती म्हणजे पूर्ण जे आपलं जो ओरिजिनल कॉटन असतो त्याच्या त्या वाती बिलकुलही नव्हत्या, ओरिजिनल कापसाच्या त्या वाती नव्हत्या. पण आता काय करणार वेळेला, आणि लावल्या गेल्या होत्या त्या माझ्याकडून, आणि 13 दिवे तर मला लावायचेच होते. तर बघू आता पुढच्या वर्षीचं जे काही प्रिपरेशन असणार ते खूप मी वेगळं आणि खूप आधी ह्या गोष्टी मी सुरुवात करत राहील ह्या गोष्टींची, तसं मी ते तुमच्यासोबत शेअर करेनच नेहमीप्रमाणे. आणि त्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या गोष्टीला महत्त्व असतं ते म्हणजे यमदीपदान. तर यमदीपदान केलं. यमदीपदान करताना यमदेवतांना एक प्रार्थना करायची असते की जी प्रार्थना अशी आहे की माझ्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नका, किंवा काही अपघात, कोणाचा मृत्यू हा होऊ देऊ नका.
तर अशी ही सुंदर dhantrayodashi ची पूजा सोप्या आणि साध्या पद्धतीने कमी जागेच्या अभावी अशी मांडली आणि छान अशी पूजा झाली. तर आज आहे दिवाळीचा हा दुसरा दिवस dhantrayodashi चा आणि उद्याच्या दिवशी काहीही नाही आहे. परवा आहे आपली नरक चतुर्दशी. तर असे छान तुम्ही सगळेजण दिवाळीचा आनंद घ्या, छान छान फराळ करा, तब्येतीची सुद्धा काळजी घ्या, फटाक्यांपासून सावध राहा आणि खूप छान असा आजचा दिवस हा गेलेला आहे. यानंतर सुद्धा येणारे छान छान असे जे दिवाळीचे छान असे दिवस आहेत ते आपण सर्वजण छान भेटून छान सणसमारंभ साजरे करून छान असं उत्साहामध्ये घालवू. तर सर्वांना माझ्या कुटुंबाकडून आणि आपल्या चॅनलकडून दिवाळीच्या खूप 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 हार्दिक आणि छान छान गोड गोड फराळी शुभेच्छा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.